Today News महाराष्ट्र बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
माझ्या माहितीनुसार आपल्या काशीदवस्ती शाळेला साधारणपणे मेहर भाऊसाहेब ज्यावेळेस जॉईन झाले होते, तर मेहर भाऊसाहेब ज्यावेळेस जॉईन झाले होते त्यावेळेस ते आले होते आपल्याकडं आणि त्यांनी सांगितलं होतं की आपल्या काशीदवस्ती शाळेला पंचायत समितीमधून या देखभाल दुरुस्तीमधून त्याच्यासाठी जी आता ज्या ठिकाणी स्लॅब गळतोय किंवा ज्या वर्ग खोल्या धोकादायक झालेल्या आहेत त्या त्या वर्ग खोल्या दुरुस्त करण्यासाठी आपल्याला 2 लाख रुपये मंजूर झालेत. आता साधारणपणे मेहर भाऊसाहेब या ठिकाणी 3-4 वर्ष सेवा करून ते दुसरीकडे बदली होऊन गेलेत. म्हणजे अंदाजे माझ्या माहितीनुसार या शाळेला ह्या वर्ग स्लॅब दुरुस्तीसाठी 2 लाख रुपये मंजूर होऊन 5 वर्षापेक्षा जास्त कालावधी झालेला आहे. आणि दरवर्षी पावसाळा आला की आम्हाला प्रशासनाकडून सांगितलं जातं की तुम्ही विद्यार्थ्यांना धोकादायक खोल्यामध्ये बसू नका, जर काही त्याच्यामध्ये गंभीर जर काय हे झालं, प्रसंग आढळ झाला तर याची सर्वस्वी जबाबदारी मुख्याध्यापक आणि शिक्षकावर येईल. म्हणून आम्ही दरवर्षी याचा आढावा घेतो की दरवर्षी सांगतो की या ठिकाणी आपल्याला ह्या ठिकाणचा जो स्लॅब आहे तो दुरुस्त करून घ्यावा लागेल. या स्लॅबला तो स्लॅब जर त्याचा चाल सोडलेली आहे त्याच्यातून त्याचं जे सिमेंट असतं असं भेगा पडून ते खाली सहज पाणी पडून पडून पाणी जिरून त्या स्लॅबने त्याची चाल सोडलेली आहे. एवढं सांगून ही दरवर्षी फक्त तात्पुरतं कुणीतरी येतं आणि निधी मंजूर झालाय म्हणतं आणि आता आपण पुढच्या आठवड्यातच काम करून टाकू असं म्हणतं किंवा महिन्याच्या तुमचं. परंतु मी या शाळेमध्ये सर्व्हिस लागून आता जवळपास माझी 12 वर्ष होऊन गेली. 12 वर्षामध्ये या शाळेसाठी शाळेला खरंच काय गरज आहे आणि त्या पद्धतीनं त्या ठिकाणी सरकारी योजनेतून निधी खर्च करून शाळेची गरज भागवली असं होत नाही. त्यामुळं या शाळेच्या ह्या स्लॅबला देखभाल दुरुस्तीला अजूनही निधी आलेला नाही आणि निधी येऊन सुद्धा तो खर्च झालेला नाही.